चित्रपटसृष्टी केवळ मनोरंजनासाठी नसते, ती समाजातील वास्तव, संघर्ष आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्वांची ओळख करून देण्याचं एक प्रभावी माध्यम असते. Costao हा असाच एक चित्रपट आहे ज्याच्यात सत्यकथा, एका धाडसी सरकारी अधिकाऱ्याचा लढा आणि नवाजुद्दीन सिद्दीकीच्या जबरदस्त अभिनयातून साकारलेली चिरस्मरणीय भूमिका. झी फाय वरती प्रदर्शित झालेला हा चित्रपट टोनी दा कॉस्टा फर्नांडिस यांच्या जीवनावरती आधारित आहे. त्यांनी एकोणीसशे नव्वदच्या दशकात गोव्यातील सोन्याच्या तस्करीवरती मोठी कारवाई करत देशभरात खळबळ उडवली होती. Costao चित्रपट ही केवळ एक कथा नाही, ती एक प्रेरणा आहे, सत्य आहे, निष्ठा आहे आणि न्यायासाठी लढणाऱ्या अधिकाऱ्याची. हीच कथा जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनिरुद्ध गांधी, कॅमेरावरती आहेत साक्षात सावंत. MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टोनी दा कॉस्टा फर्नांडिस यांचा जन्म सव्वीस एप्रिल एकोणीसशे बेचाळीस रोजी काबिंडा, अँगोलामध्ये झाला. त्यांनी फ्रायबुर्ग विद्यापीठातून शिक्षण घेतलं आणि नंतर अँगोला सरकारच्या राजनयिक सेवेत ते सामील झाले. राजदूत म्हणून त्यांनी इजिप्त, भारत आणि युनायटेड किंगडममध्ये काम केलं. त्यांच्या आयुष्याचा प्रवास केवळ आंतरराष्ट्रीय स्तरावरती काम करणाऱ्या एका राजनयिकापुरता मर्यादित नव्हता, तर तो एका देशभक्त, प्रामाणिक आणि तडफदार कस्टम अधिकाऱ्याच्या रूपातही घडला. एकोणीसशे एकोणऐंशी साली टोनी फर्नांडिस भारतात गोवा येथे प्रिव्हेंटिव्ह कस्टम ऑफिसर म्हणून रुजू झाले. त्या काळात गोवा हे सोन्याच्या तस्करीसाठी एक प्रमुख मार्ग बनला होता. समुद्रामार्गे आणि लपवाछपवीने होणाऱ्या या व्यवहारांवरती अंकुश ठेवणं ही फार मोठी जबाबदारी होती. टोनींनी ही जबाबदारी केवळ एक नोकरी म्हणून नाही, तर ते आपलं कर्तव्य आणि देशसेवेचं माध्यम म्हणून ती स्वीकारली. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये गोव्यात टोनींनी एका मोठ्या सोन्याच्या तस्करीच्या रॅकेटचा पर्दाफाश केला. त्यांना गुप्त खबऱ्याकडनं माहिती मिळाली की चर्चिल अलेमाओ यांचा भाऊ एल्वेनार्स अलेमाओ सोन्याच्या तस्करीमध्ये सामील आहे. हे प्रकरण अत्यंत संवेदनशील होतं, कारण यामध्ये एका मोठ्या राजकीय कुटुंबाचा सहभाग होता. टोनींनी या बातमीची चौकशी केली आणि कारवाईचा निर्णय घेतला. त्यांनी स्वतः आपल्या पथकासोबत कारवाईसाठी ते निघाले होते. ही कारवाई एका चित्तथरारक पाठलागात बदलली. टोनींनी अल्वेनॉर्सच्या गाडीचा पाठलाग केला आणि आत्मसंरक्षणासाठी त्यांनी शस्त्राचा वापर केला. या घटनेत अल्वेनॉर्स जखमी झाला आणि नंतर मृत्युमुखी पडला. ही घटना संपूर्ण देशभरात वादग्रस्त ठरली. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने राजकीय वलयातील व्यक्तीविरुद्ध केलेली ही कारवाई म्हणजे एका प्रामाणिक अधिकाराचा आदर्श ठरला. या घटनेनंतर टोनींवरती मोठा राजकीय आणि सामाजिक दबाव आला. चर्चिल अलेमाओ आणि त्याच्या समर्थकांनी टोनींविरुद्धात खटले दाखल केले. एका अधिकाऱ्याला आपलं कर्तव्य बजावताना खटल्यांचा सामना करावा लागणं हे दुर्दैव आहे. न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलं, पण त्यांनी हार मानली नाही. टोनी फर्नांडिस न्यायासाठी झगडत राहिले. शेवटी एकोणीसशे शहाण्णव साली भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने त्यांना निर्दोष ठरवलं. त्यांच्या धाडसाबद्दल त्यांना भारत सरकारने राष्ट्रपती पुरस्काराने सन्मानित केलं. हा सन्मान केवळ एका व्यक्तीला नव्हे, तर सत्य आणि न्यायासाठी उभा राहणाऱ्या प्रत्येकाला मिळालेला होता.
टोनी फर्नांडिस यांच्या जीवनावरती आधारित CostaoNawazuddinSiddiqu हा चित्रपटाची कल्पना दिग्दर्शक सेजल शहा यांनी केली. त्यांनी भावेश मंडालिया आणि मेघना श्रीवास्तव यांच्यासोबत मिळून या चित्रपटाची कथा आणि पटकथा लिहिली. बॉम्बे फॅबल्स या निर्मिती संस्थेमार्फत हा बनलेला चित्रपट एक मे दोन हजार पंचवीस रोजी झी फाईव्ह वरती प्रदर्शित झाला. या चित्रपटात नवाजुद्दीन सिद्दिकी यांनी टोनी the Costa Fernandes यांची भूमिका साकारली. त्यांनी या भूमिकेसाठी खूप मेहनत घेतली. फर्नांडिस यांच्याशी अनेकदा भेटी घेतल्या. त्यांचे हावभाव, बोलण्याची धब आणि मानसिकता ही सगळं काही आत्मसात करून एक प्रभावी, खऱ्यासारखी वाटणारी भूमिका त्यांनी उभी केली. त्यांच्यासोबत प्रिया बापट अर्थात टोनी यांची पत्नी, हुसेन दलाल, गगनदेव रियार आणि किशोर कुमार हुली यांच्यासारखे तगडे कलाकार आहेत. चित्रपटात गोव्यातील स्थानिक संस्कृती, कणकणी भाषा आणि राजकीय गुंतागुंत, कुटुंबीय ताणतणाव आणि न्यायासाठीचा संघर्ष याचं अत्यंत समर्पक आणि वास्तवदर्शी चित्रण याच्यात केलेलं आहे. गोव्याच्या लोकेशन्स, पार्श्वसंगीत आणि प्रामाणिक संवाद ही या चित्रपटाची मोठी बलस्थान आहेत. चित्रपट प्रदर्शित होताच त्याला प्रेक्षकांकडून आणि समीक्षकांकडून भरघोस प्रतिसाद मिळाला. अनेकांनी नवाजुद्दीनच्या अभिनयाचं, कथा मांडणीचं आणि वास्तवाशी नातं जपलेल्या दिग्दर्शनाचं कौतुक केलं. काही समीक्षकांनी चित्रपटाची गती थोडी धीम्या स्वरूपाची असल्याची टीका देखील केली, पण एकूणच चित्रपटाला सकारात्मक अभिप्राय मिळाला. प्रेक्षकांसाठी CostaoNawazuddinSiddiqu ही केवळ एक बायोपिक नाही, तर एक जिवंत संघर्ष आहे. सरकारी यंत्रणेतील प्रामाणिक अधिकाऱ्यांचं प्रत्यक्ष आयुष्यात काय होतं, त्यांना कोणत्या अडचणींचा सामना करावा लागतो, ह्याचं एक सामर्थ्यवान उदाहरण आहे. टोनी दा कॉस्टा फर्नांडिस हे केवळ एक अधिकारीच नव्हते, तर ते एक मिशनवरती असलेले व्यक्तिमत्व होते. त्यांनी देशासाठी, गोव्यातील जनतेसाठी आणि सत्यासाठी आपलं सगळं आयुष्य झोकून दिलं होतं. त्यांच्या धैर्यामुळे आणि चिकाटीमुळे एक प्रचंड रॅकेट उद्ध्वस्त झालं. त्यांनी ज्या प्रकारे राजकीय दबावाचा सामना केला होता, त्यासाठी ते न्यायासाठी लढले आणि शेवटी आपल्या निष्ठेच्या बळावरती ते जिंकलेही. ते आजच्या काळात प्रत्येक अधिकाऱ्याने शिकण्यासारखं आहे. CostaoNawazuddinSiddiqu चित्रपट आणि टोनी दा कॉस्टा फर्नांडिस यांचं आयुष्य आपल्याला खूप मोठा धडा शिकवून जातं. सत्यासाठी लढायला हिंमत लागते आणि ती हिंमत तुम्ही दाखवलीत तर अखेरचा विजय हा तुमचाच असतो. जेव्हा आपण भ्रष्टाचार, राजकीय हस्तक्षेप आणि अन्यायाच्या घटना रोज पाहतो, तेव्हा अशा व्यक्तींच्या संघर्षातून प्रेरणा घेणं हे आवश्यक ठरतं. जर तुम्हाला समाजासाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींच्या गोष्टी ऐकायला आणि अनुभवायला आवडतात, जर तुम्हाला धाडस, शौर्य आणि नैतिकतेचा सन्मान करायचा असेल, तर CostaoNawazuddinSiddiqu हा चित्रपट तुमच्यासाठी एक अनमोल भेट आहे. सत्य, संघर्ष आणि न्याय या त्रिसूत्रीवरती उभा असलेला CostaoNawazuddinSiddiqu हा चित्रपट म्हणजे केवळ मनोरंजनच नाही, तर एक सामाजिक दस्तऐवज आहे जो काळाच्या पलीकडे पोहोचतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.